और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन प्युरिफायर, प्लस पाठीवरील ओझ कमी करण्यासाठी राज्य सरकारने घटक चाचणी सर्व विषयांच एकच पुस्तक तयार केलंय मात्र यंदाच्या वर्षी हे इंटीग्रेटेड पाठ्यपुस्तक रद्द करून पुन्हा एकदा प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र पुस्तकं देण्यात ता आली आहेत त्यामुळे विद्यार्थ्यांच्या पाठीवरील ओझं पुन्हा एकदा वाढलंय दोन हजार तेवीस साली राज्य सरकारने विद्यार्थ्यांच्या पाठीवरील ओझ कमी करण्यासाठी प्रत्येक तिमाहीच्या पोर्शननुसार सर्व विषयांचं मिळून एक अशी वर्षाची चार इंटिग्रेटेड पुस्तकं तयार केली होती मात्र या पुस्तकांच्या आधारे शिकवताना मागील संदर्भ देता येत नाहीत आणि पालकांनाही विद्यार्थ्यांना शिकवताना अडचणी येतात असं कारण देत ही पुस्तकं रद्द करण्यात आली असून यंदाच्या वर्षीपासून पुन्हा एकदा प्रत्येक विषयाचं स्वतंत्र पुस्तक विद्यार्थ्यांना देण्यात आलंय त्यामुळे विद्यार्थ्यांच्या पाठीवरील ओझ पुन्हा वाढलंय याबाबत कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर मात्रे यांना विचारलं असता राज्य सरकारने हा निर्णय पालक आणि शिक्षकांचा फीडबॅक घेऊनच घेतला असून यावर उपाय म्हणून आता शिक्षकांनी नियोजन करून ज्या विषयांचे तास असतील त्यांचं वेळापत्रक तयार करून हवी तीच पुस्तकं विद्यार्थ्यांना आणायला सांगा जेणेकरून त्यांच्या पाठीवरील ओझ कमी होईल अशी प्रतिक्रिया दिली आहे आठ मार्च दोन हजार तेवीस रोजी शासनाने विद्यार्थ्यांच्या दप्तराचं वजन कमी करावं या उद्देशाने तो शासनादेश काढला होता त्या शासनादेशामध्ये एकच पुस्तक सगळ्या विषयाला ठेवलं होतं आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये काही वहीची पानं त्यात ॲड केली होती शिक्षकांना शिकवण्यामध्ये एक अडचण आली की पहिली युनिट टेस्ट जर झाली तर त्याचा अभ्यासक्रम हा पुढे आपल्या सहामाही परीक्षेपर्यंत असतो आणि सहामाही परीक्षेचा अभ्यासक्रम दुसऱ्या पुस्तकामध्ये असतो तर शिक्षकाला जेव्हा मागे येऊन काही रेफरन्सने शिकवायचं असतं मागचा संदर्भ देऊन मागच्या धड्याचा संदर्भ देऊन काही शिकवायचं असतं त्यावेळेला तो अभ्यासक्रम किंवा ते पुस्तक त्यांना अवेलेबल होत नव्हतं मग पुन्हा ते पुस्तक विद्यार्थ्यांना परत आणावं लागत होतं त्या पुस्तकाची जाडी आणि पुन्हा त्याच्यावरचं दुसरं पुस्तक याच्यामध्ये कुठेतरी तालमेल जुळत नव्हता तर विद्यार्थी असतील पालक असतील आणि शिक्षक असतील या सर्वांकडनं शासनाने सर्वे करून घेतला आणि सर्वे अंत्य असे लक्षात आलं की ते इंटिग्रेटेड पुस्तक जे तयार केलं होतं त्या पुस्तकामध्ये काही त्रुटी आहेत आणि त्या त्रुटी लक्षात आल्यानंतर शासनाने पुन्हा निर्णय घेतला आणि आता शासन आदेश काढला की पूर्वीप्रमाणेच पुस्तकं असली गेली पाहिजेत टाईमटेबलप्रमाणे जर पुस्तकं आणली तर विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओदंसुद्धा कमी होईल असं मला वाटतं वह्या ज्या आहेत त्या वह्यासुद्धा जर त्यांनी ज्या आहेत गरजेनुसार आहेत त्या जरी आणल्या त्याच्यामध्ये कमी होऊ शकत आहे पण त्याचं प्लॅनिंग व्यवस्थित करणं गरजेचं शाळेतल्या सगळ्या शिक्षकांना तुमच्या माध्यमातून मी भी विनंती करतो की आपण व्यवस्थित नियोजन करावं जेणेकरून विद्यार्थ्यांच्या पाठीवरती कोणत्याच प्रकारचं ओझं वाढणार नाही निखिल चव्हाण स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडीसाठी स्वानंद न्यूज ला करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा